नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी जी आहे तर ती आता आलेली आहे आणि बी एम सी भरती मागे झालेली होती, पेपर मागे झालेले होते आणि त्याची मेरिट लिस्ट देखील मागे आलेली होती. तर आता त्याची सिलेक्शन लिस्ट जी आहे, कॅन्डिडेटची सिलेक्शन लिस्ट जी आहे ती आता जाहीर झालेली आहे आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट कोण कोण आहेत तर ते आता आपल्याला कळणार आहे. सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्टमध्ये मेरिट काय लागलेलं आहे किंवा मग ती कुठे मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं आपल्याला लिस्ट कुठून भेटेल आणि मेरिट कशा पद्धतीने लागलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण बी एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटला आलेलो आहोत. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करून खाली जायचं आहे. स्क्रोल करून खाली गेल्यानंतर आपल्याला इथे सेवा भरती म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केलं की आपण पुढच्या पेजला जाणार आहोत. ह्या पेजला आल्यानंतर आपल्याला इथे पहिलंच या ठिकाणी दिसेल M P R four four six one आणि दिनांक इथे दिसेल. त्यानंतर व्ह्यू डिटेल्स म्हटल्यानंतर ती जी पी डी एफ आहे तर ती डाउनलोड होणार आहे आणि ती पी डी एफ आता आपण बघूया. तर अशा पद्धतीची काही ती पी डी एफ असणार आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो की बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक संवर्गाची रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया राबवली होती. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या तसेच निवडीच्या निकषानुसार निवड झालेल्या उमेदवारांची शैक्षणिक प्रमाणपत्र पडताळणी सापेक्ष ताप तात्पुरती निवड यादी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे, प्रसारित करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर कागदपत्रे पडताळणीकरता अनुपस्थित राहिलेल्या आणि नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीसाठी अनुपस्थित राहिलेल्या आणि अपात्र ठरलेल्या उमेदवारांची जी नावे आहे निवड यादीमधून कमी करण्यात आली आहे. म्हणजे निवड यादीतून त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं तर त्यातून ती नावे जी आहेत ती कमी करण्यात आलेली आहेत. त्यानंतर तात्पुरती निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोन नंबरची जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ओपन जनरलचं आपण त्यामध्ये मेरिट जर बघितलं तर हायेस्ट कॅन्डिडेट एकशे सत्त्याण्णवचा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. एकशे सत्त्याण्णवचा सगळ्यात हायेस्ट कॅन्डिडेट आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आणि त्यानंतर असंच खाली खाली जर आपण बघितलं अजून तर सिलेक्शन जर आपण बघितलं तर त्यामध्ये आपल्याला ओपन जनरलचं जे मेरिट आहे तर ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो की ओपन जनरल शेवटचा कॅन्डिडेट जो आहे एकशे त्र्याऐंशी, ओपन जनरलचं मेरिट जे आहे एकशे त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस जवळपास लागलेला आहे बी एम सीसाठी. त्यानंतर खाली आपण बघितलं तर विविध कॅटेगरीचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ही पी डी एफ जी आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. एवढा ॲप वेबसाईटला वगैरे जाण्याची गरज नाही. आपल्या टेलिग्राम चॅनलला सिम्पली ती तिथे पी डी एफ फॉर्ममध्ये उपलब्ध असेल, तिथे डाउनलोड करून तुम्ही ती बघून घेऊ शकणार आहात. पी डी आपल्या टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकणार आहात.
अशाच काही तुमच्या अडचणी वगैरे असतील आणि तुम्हाला मार्क्स किती पडलेले आहेत किंवा तुमचं सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीतून झालेलं आहे किंवा सिलेक्शन किती मार्क्सवर झालेलं आहे, तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ काय लागलेला आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकणार आहात. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऑल the best, काळजी घ्या.